नमस्कार मित्रांनो, YM YouTube channel सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 30% अनुदानावर महिलांना मिळणार 3 लाख रुपयाचे कर्ज. या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, महिलांना 3 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळवून देण्यासाठी 88 विविध प्रकारचे छोटे व्यवसाय स्थापन करण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करण्यासाठी ह्या उद्देशाने उद्योगिनी ही योजना केंद्र सरकारने सुरू केली आहे. ह्या योजनामध्ये त्याद्वारे कर्ज कसे मिळवता येईल, कोणते नियम पाळले पाहिजेत, अर्ज कसा करावा, कोणत्या प्रकारचे व्यवसाय कर्जासाठी पात्र असतील, याबाबत जी तुमच्या मनात प्रश्न आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहोत. ज्या महिलांना व्यवसाय सुरू करायचा आहे, घरी बसल्या उत्पन्न मिळवण्यासाठी रस आहे परंतु त्यांच्याकडे आवश्यक पैसे नाहीत, त्यांना काळजी करायची सध्या काही गरज नाही. कारण का प्रत्येक वर्षी केंद्र किंवा राज्य सरकारकडून नवीन योजना आणल्या जातात. ते यापैकीची एक योजना म्हणजे विशेष महिलांसाठी तयार केलेली ही उद्योगिनी ही योजना आहे. आता हे योजनेचे नाव काय आहे बघा, उद्योगिनी योजना. कर्ज सुविधा काय, 3 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते आणि कर्ज अनुदान 30% आणि याची वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे आणि डिस्क्रिप्शन लिंक सुद्धा या ठिकाणी दिली जाईल. आता या ठिकाणी केंद्र सरकारने सुरू केलेल्या आत्मनिर्भर भारत सरकार कार्यक्रमाचे एक उद्दिष्ट म्हणजे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आर्थिक मदत देणे. उद्योगिनी ही योजना महिलांना स्वतंत्र उद्योगजन बनण्यास मदत करते. आता कर्नाटक सरकारने ही योजना सुरू केली आहे. आता केंद्र सरकारद्वारे देशभर लागू केली जाणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी केंद्र सरकारच्या व महिला बाल विकास मंत्रालयाची आहे. यात एकूण 80% उद्योग 30% अनुदानासह सरकारी कर्जासाठी पात्र आहेत. हा उपक्रम भारत सरकारच्या महिला विकास महामंडळाने राबवला आहे. उद्योगिनी योजना हा एक कार्यक्रम आहे जो महिला उद्योजकांना परवडणारे कर्ज आणि उद्योग प्रशिक्षण देतो. या उपक्रमाद्वारे महिलांना सरकारी आणि खाजगी दोन्ही बँकाकडून कर्ज मिळू शकेल, तसेच गरज पडल्यास व्यवसाय प्रशिक्षणही मिळेल. आता उद्योगिनी या योजनेसाठी पात्रता कोण आहे पहा, तर या योजनेमार्फत या कार्यक्रमाद्वारे उद्योगिनी कर्ज मिळवणे अगदी सोपे आहे. या योजनेसाठी पात्र निकष आणि आवश्यक विशेषतः मोठ्या संख्येने महिलांना औद्योगिक कर्ज मिळवण्यासाठी आणि त्यांची व्यवसाय विश्ववृत्तीपणे सुरू करण्यासाठी सक्षम करण्यासाठी तयार करण्यात आलेले आहे. आता ज्या महिलांना उद्योग व योजना अंतर्गत नोंदणी करत आहेत अशाच महिला कर्जासाठी पात्र असणार आहेत. ज्या महिलाचे उद्योग व योजनेअंतर्गत नोंदणी करत आहेत अशा महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत कर्ज घेण्यासाठी. त्यानंतर अर्जदार फक्त महिला असली पाहिजे. महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, पुरुषासाठी अपात्र असतील, म्हणजे पुरुषांना या ठिकाणी या लाभ मिळणार नाही. तर ही योजना केवळ 18 ते 55 वर्ष वयोगटातील महिलांसाठी उपलब्ध आहे. या योजनेसाठी लाभ घेणाऱ्या महिलांना अर्जाचे कुटुंबीय पत्र म्हणजे कौटुंबिक उत्पन्न जे आहे ते 1,50,000पेक्षा जास्त नसायला पाहिजे, म्हणजे 1.5 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. तर या योजनेसाठी पात्र होण्यासाठी विधवा, अपंग, महिलांना या ठिकाणी म्हणजे विधवा आणि अपंग महिलांना वार्षिक उत्पन्नाची कोणतीही आवश्यकता नाही, पूर्ण करण्यासाठी आवश्यकता नाही. याचा अर्थ असा की महिलांना त्यांच्या एकूण, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, याचा अर्थ असा की महिला त्यांच्या एकूण वार्षिक उत्पन्नाकडे दुर्लक्ष करून कार्यक्रमासाठी अर्ज करू शकतात. आता ह्याच्या नंतर याच्या व्यतिरिक्त विधवा, अपंग महिला तसेच SC ST महिला देखील या योजनेद्वारे व्याजमुक्त कर्ज मिळवण्यास पात्र असणार आहेत. आता या कर्जासाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडे मजबूत क्रेडिट स्कोअर असल्याची खात्री करावी. यापूर्वी कर्ज काढले असेल आणि पूर्ण परतफेड केली नसेल तर कर्ज मंजूर केले जाणार नाही. तसंच सिबिलला चांगले क्रेडिट स्कोअर आहे की नाही याची पडताळणीसुद्धा या ठिकाणी केलेली गरजेचं आहे, महत्त्वाचे आहे. आता उद्योगिनी कर्ज लाभ, उद्योगिनी या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त 3 लाख आणि रुपयाचे कर्ज उपलब्ध होईल. याच्या व्यतिरिक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नावर आधारित 30% सबसिडीसुद्धा दिली जाते. आता या योजनेमुळे महिलांना 88 विविध प्रकारचे छोटे व्यवसाय सुरू करता येतात. उद्योगिनी योजनेतून मिळणाऱ्या कर्जाची व्याजदर कमी असते, तो बँक अधिकारी ठरवेल. जर महिलांना अर्जदाराने यापूर्वी कोणतीही कारणास्तव पैसे कर्ज म्हणून घेतले असतील आणि ती परतफेड करण्यास अक्षम असेल तर ती या योजनेमध्ये लाभ मिळण्यास म्हणजे पात्र असणार नाहीत. आता तुम्हाला या ठिकाणी ह्या योजनेमध्ये लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार थोडक्यात पहा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रहिवासी दाखला, इन्कम सर्टिफिकेट, जन्माचा दाखला, आधार कार्ड, बँक पासबुक खाते, 2 पासपोर्ट फोटो आणि दारिद्र्य रेषेखालील महिला असल्याचे रेशन कार्डाची झेरॉक्स. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला कागदपत्र आले, पण अर्ज कसा करायचा पहा. वरील सर्व कागदपत्रे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करता येणार आहे, दोन्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पण. तर तुमच्याकडे या योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करण्याचे पर्याय आहेत. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरण्यास प्राधान्य दिल्यास तुम्हाला जवळच्या बँकेला भेट द्यावी लागेल आणि उद्योगिनी योजनेचा फॉर्म मिळवावा लागेल. फॉर्म काळजीपूर्वक वाचणे आणि पूर्ण करणे महत्त्वाचे आहे आणि सर्व कागदपत्रे जोडलेले आहेत आणि बँकेत सबमिट केले आहेत याची खात्री करा. तुम्ही खाजगी वित्तीय संस्थेद्वारे देखील अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्याचे निवडल्यास तुम्ही तुमच्या बँकेच्या वेबसाईटवर भेट देऊ शकता आणि तिथे या योजनेसाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमची अर्जाची पुष्टी करणारा एक ईमेल प्राप्त होईल. त्यानंतर तुम्ही कर्ज प्रक्रियेसाठी पुढं जाऊ शकता. तर मित्रांनो, हा एक अर्जासाठी आपले तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन या ठिकाणी ह्या योजनेसाठी लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती तुम्हाला कोणाला लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला लाभ घेण्यासाठी काय आहे आमच्या ठिकाणी व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता तुम्हाला कुठला समस्या येत असेल ती. आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आताच आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढे योजना नवीन नवीन योजनेविषयी जी माहिती येईल ते आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला आताच लाईक करा. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असेल तर आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.